श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवपुराणात सांगितलेले महाशिवरात्रीच्या दिवशी करावयाचे महत्त्वपूर्ण 5 उपाय. तर भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी विविध प्रकारची पूजा केली जाते. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बेलाची पाने, महादेवावर दूध अर्पण केले जाते. अशा विविध प्रकारच्या पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन नक्कीच करत असतो. परंतु यंदाच्या महाशिवरात्रीला जर तुमचे व्यापारामध्ये बरकत होत नसेल, घरामध्ये सुख समृद्धी नांदत नसेल, अशा अनेक विविध प्रकारच्या संकटावर मात करण्यासाठी प्रदीप मिश्रा यांनी काही खास उपाय सांगितलेले आहेत. ते तुम्ही नक्कीच आवर्जून करा. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची ही खास पूजा केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले हे खास उपाय कोणकोणते याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. 2024 या वर्षी महाशिवरात्री 8 मार्च आली आहे. दक्षिण भारतीय दिनदर्शिकेनुसार महाशिवरात्रीचा उत्सव हा माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. त्याचबरोबर उत्तर भारतीय दिनदर्शिकानुसार फाल्गुन महिन्यात येणारी मासिक शिवरात्री महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराणात सांगितलेले तुम्ही हे 5 उपाय नक्कीच करा आणि अत्यंत प्रभावशाली असे हे उपाय आहेत. तर त्यातीलच पहिला उपाय आहे, ज्यांचा व्यापार आणि व्यवसायामध्ये अडथळे येत असतील त्यांनी करा हा उपाय. एक धतुऱ्याचं फूल घेणे, हळदीचे पाणी करून त्यामध्ये धतुऱ्याचे फूल बुडवणे. हळदीमध्ये बुडवलेले धतुऱ्याचे फूल रात्री 12 वाजेला महादेवाला समर्पित करायचे आहे. 5 ते 10 मिनिटं झाल्यावर ते फूल उचलून घ्यायचं आहे. फूल उचलल्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ते फूल बांधायचं आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेले हे फूल ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी तुम्ही हे फूल ठेवून द्यायचं, जेणेकरून तुमचा व्यवसाय पूर्णपणे स्थगित झालेला असेल. त्याच्यासाठीच हा पंडित प्रदीप मिश्रा यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी सांगितलेला हा उपाय तुम्ही नक्कीच करा. असे केल्यास तुमचा व्यवसाय सतत पुढे जात राहील, व्यवसायामध्ये बरकत येईल आणि कोणत्याही प्रकारचे तुम्हाला अडथळे येणार नाहीत. नंबर 2चा उपाय आहे जुना आजार बरा होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही 7 दतुऱ्याचे फुलं घ्या. प्रत्येक महिन्यामध्ये एकदा शिवरात्री येते.
वर्षभरामधल्या कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी एक धतुऱ्याचं फूल घ्या. त्या धतुरेच्या फुलाला नाडा लपेटून घ्यायचा आहे. चंद्रमौळी देवाचे स्मरण करून हा नाडा लपेटून घ्यायचा आहे. उरलेल्या 6 धतुऱ्याच्या फुलांमध्ये हळदी लावून घ्यायची आहे. ज्या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपेटून ठेवला आहे त्या फुलाला शिवलिंगावर अर्पण करायचं. आता धतुऱ्याची हळदी लावलेली संपूर्ण 5 फुलं घेऊन महादेवाची जलधारा असते त्या ठिकाणी ठेवायची. उरलेले धतुऱ्याचं हळदी लावलेलं एक फूल महादेवाच्या पिंडीची जलधारा ज्या ठिकाणी संपते, ज्या ठिकाणाहून पाणी खाली पडत असते त्या ठिकाणी ठेवावं. जलधारा ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी ठेवलेलं फूल ते पुन्हा उचलून घ्यायचं. नंबर 3चा उपाय आहे तो म्हणजे मनातील इच्छा. तर आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा तिसरा उपाय नक्कीच करा. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. काळे तीळ आणि काळी मिरी हातावर घ्यायची. काळ्या तिळाचे हातावर 7 दाणे व काळ्या मिरीचे देखील 7च दाणे घ्यायचे. मनापासून आपली इच्छा बोलून मुठीमध्ये झालेली तीळ ही शिवलिंगावर अर्पण करून द्यायची. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्यास मनातील इच्छा पूर्ण होते. जर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायला जमला नाही तर तुम्ही महिन्यातून एकदा शिवरात्री येते त्या दिवशी देखील करू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. नंबर 4चा उपाय आहे, ज्या घरामध्ये भांडण अधिक प्रमाणात होत असतील त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हा एक उपाय करा. गव्हाच्या 7 ओंब्या घेणे. गव्हाच्या या 7 ओंब्या संपूर्ण घरात फिरवून आणायच्या. ह्या 7 ओंब्या हातात घेऊन घराचं नाव बोलून गोत्र बोलायचं. आता ह्या 7 ओंब्या महादेवाला अर्पण करायच्या. हा उपाय केल्यास 2 भावांमधील भांडण, सासू सुनेमधील भांडण, घरामध्ये वाद होत असलेले नक्कीच शांतता होईल घरामध्ये. आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे 5वा, सतत आजारी असणाऱ्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करावा. बोरं घ्यायची, 7 बोरं. 7 बोरं घेऊन आजारी व्यक्तीच्या अंगावरून उतरून घ्यावे. हे 7 बोरं महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजेला शिवलिंगावर अर्पण करायचे. यंदाच्या महाशिवरात्रीला पंडित प्रदीप मिश्रा यांनी सांगितलेले हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तुमच्या व्यवसायात आलेले काही अडथळे येत असतील, तुम्ही सतत आजारी पडत असाल, तुमच्या घरातील वाद विवाद होत असतील तर तुम्ही हे उपाय नक्कीच करा, महाशिवरात्रीच्या दिवशी करा. तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख शांती, तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच बरकता येईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.